नमस्ते मित्रांनो, मी बासुर्या पांडुरंग वागतकर.
मी पांडुरंग वागतकर.
आज आम्ही तुमच्यासाठी छोटीशी कविता घेऊन आलेलो आहोत.
मित्रांनो, ही कविता आहे डॉ.बाबासाहेब_आंबेडकर यांच्या जीवनावरील कविता आम्ही तुमच्यासाठी खास करून सादर करत आहोत.
त्या कवितेचं नाव आहे
babhima. babhima ही कविता खास तुमच्यासाठी चला तर मग कविता.
तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. सादर करूया.
तू स्पर्श केलास पाण्याला माढात, तू स्पर्श केलास पाण्याला माढात, माझ्या माठातील पाण्याला चव आली. तू स्पर्श केलास पाण्याला माढात, माझ्या माठातील पाण्याला चव आली. तू स्पर्श केलास काळजाला, तू स्पर्श केलास काळजाला आणि सार्वजनिक विहिरीच्या, सार्वजनिक नळाच्या पाण्याला गोडी आली. तू स्पर्श केलास काळजाला आणि सार्वजनिक विहिरीच्या, सार्वजनिक नळाच्या पाण्याला गोडी आली. तू वर्गाबाहेरून गिरवलेत अक्षरे, तू वर्गाबाहेरून गिरवलेत अक्षरे आणि आमच्या शिक्षणाची दारे उघडी झाली, आणि आमच्या शिक्षणाची दारे उघडी झाली. तुला मातृत्वाच्या कळा येणार नव्हत्या, तुला मातृत्वाच्या कळा येणार नव्हत्या, तुझ्यावर बलात्कारही होणार नव्हते, तरीही तू स्त्रियांना अभय दिलंस, तरी तू स्त्रियांना अभय दिलंय. वेगळा कप वेगळी चूल, वेगळा कप वेगळी पंगत, वरून पाणी वाढणाऱ्याचे हात तू कलम केले नाहीस, वरून पाणी वाढणाऱ्याचे हात तू कलम केले नाहीस, वरून पाणी वाढणाऱ्याला तू समतेचं पाणी पाजलंस, तू समतेचं पाणी पाजलंस. तुला भाकर मागितली नव्हती कोणी, तुला भाकर मागितली नव्हती कोणी, तू सन्मानानं जगणं दिलंस, तू सन्मानानं जगणं दिलं. वाटून घेणाऱ्याला आणि वाटून जाती धर्मात वाटून घेणाऱ्याला आणि वाटून देणाऱ्याला babhima तू कळलाच नाही, babhima तू कळलाच.
babhima तू कळलाच.